जी व्यवस्था आहे त्या ठिकाणी आपण बसून घ्यायचं आहे. ज्यांच्या नुसत्या असण्यानं ज्यांच्या नुसत्या असण्यानं मन खंबीर होत असतं आणि ज्यांच्या पाठिंब्यावर असंख्य जगाशी खऱ्या अर्थानं झुंजता येतं, ती व्यक्ती म्हणजे वडील. आई मायेचा पदर असतेच, आई मायेचा पदर असतेच, पण बाप शक्तीचा झरा असतो. आई मायेचा पदर असतेच, पण बाप शक्तीचा झरा असतो. बापाची माया. स्वर्गीय भगवानराव रामचंद्र गोरे दादा यांचं वयाच्या शहात्तराव्या वर्षी सकाळी दोन वाजून चौदा मिनिटं रात्रीची प्राणज्योत मालवली. गेली पाच महिने या कुटुंबियांनी अथक प्रयत्न केले. त्यातून बाहेर येण्यासाठी सर्व मेडिकल समोर कुणाचंच काही चालत नाही आणि आज सकाळी दादांची प्राणज्योत मालवली. गोरे परिवारांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. फक्त गोरे परिवाराच नव्हे तर खटावची जनता, माणची जनता, माझा सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, सन्माननीय माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या वतीनं श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित होत आहेत. विखे परिवार आणि गोरे परिवारांचं एक नातंच आगळं वेगळं असं पितृतुल्य व्यक्तिमत्व सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करतायत. त्यानंतर दौंडचे सन्माननीय नेते सन्माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचे परममित्र राहुलजी कुल हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पण करून दादांना अभिवादन करतायत. यानंतर सन्माननीय सचिनजी पाटील आमदार महोदय फलटण, सन्माननीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी दादांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करतायत. माजी आमदार सपकाळ साहेब, सन्माननीय सांगोल्याचे आमदार आदरणीय बाबासाहेबजी देशमुख हे या ठिकाणी पुष्पचक्र अर्पित करून माजी आमदार माळशिरस आणि नामदार जयकुमारजी गोरे भाऊ, सन्माननीय डॉक्टर पोळ साहेब वैद्यकीय क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व ते या ठिकाणी श्रद्धांजली पुष्पचक्र अर्पण करून.
सर्वजण उभे राहिलेले असतील. आपले आपले मोबाईल फोन थोडेसे स्विच ऑफ करा, बंद करा. डोक्यावरच्या कोट्या असतील तर थोडंसं काढल्या तरी चालतील. नेते आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सन्माननीय संचालक शेखर भाऊ, सर्वच मुलं विनम्रपणे आपल्या वडिलांना या ठिकाणी श्रद्धांजली देतात.
नाही थांब आप्पा, लगेच नाही, लवकर वावर जमणार नाही. नाही. काय असते, अरे डबल मारायचं नाही बाबा, मारता हे कुठलं आणलं
काही
हे तुझं नियोजन नाही बरोबर.
डोसकावर केलं मग.
हा. बस.